होईल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मंत्रिमंडळातले सहकारी हे काही गप्प बसतील का आम्ही काय आज राज्य करतोय का आम्हाला राज्य चालवण्याचा काही अनुभव नाही का, का त्याच्यामुळं आज निवडणुकीच्या निमित्तानं दुसरा काही मुद्दा समोर राहत नाही त्यावेळेस अशा प्रकारे एक गैरसमन्स किंवा अफवा पसरवण्याचं काम करायचं आणि तरुणांच्या तरुणींच्या मनामध्ये त्याच्यातनं रोष कसा होईल अशा प्रकारचा प्रयत्न करायचा त्यांचा काम चाललेलं आहे मला वाटतं फॉक्सकॉन वेदांताच्या वेळी सुद्धा आपण म्हणालात असंच आश्वासन होतं की याच पद्धतीने कुठलेही प्रकल्प चालले नाहीत माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी परकीय गुंतवणुकीचे मोठमोठे आकडे जेव्हा समोर दिले तेव्हा त्याची याचा संशय आला होता की एकीकडे एक चित्र दाखवायचं आणि वेळी वस्तुस्थिती मात्र वेगळी असते परंतु सध्या महाराष्ट्र सरकार हे केंद्राला ठामपणे नजरेला नजर भिडवून आमच्या ताटातलं तुम्ही हिसकावून घेऊ नका हे सांगू शकत नाही ही सांगण्याची त्यांची परिस्थिती सध्या दिसत नाही हे महाराष्ट्रासाठी